जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आज मी माझं यूट्यूब चॅनलचा दुसरा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे आणि खूप लांब होणार आहे. सो मी ठरवलं आहे की ते पार्ट्समध्ये तुम्हाला तो व्हिडिओ दाखवायचा. सो तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, काही तुम्हाला कमेंट करायचे असतील तर प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर चला आपण जाऊया आपल्या व्हिडिओकडे.
तर मित्रांनो, खूप काही भरपूर लोकेशन्स जे आहेत ते आम्ही गुगलला सर्च केलेत की आपण कुठे जाऊ शकतो पाच ते सहा दिवसांच्या ट्रिपसाठी. तर आम्ही फायनली ठरवलं की बीचेस आजपर्यंत आम्ही व्हिजिट केलेल्या नव्हत्या. सो पुण्यापासून ज्या जवळच्या बीचेस आहेत त्यापैकी एक म्हणजे ती Kihim beach. So Kihim beach ही पुण्यापासून फक्त तीन ते चार तासाच्या अंतरावर आहे, जर तुम्ही बाईकने जात असाल किंवा कारने जात असाल तर. आणि जर तुम्ही पुण्याहून जात असाल तर तुम्हाला जाण्यासाठी लोणावळा, खंडाळा, खोपोली मार्गे जात जाता येतं. खोपोली पेन हा एक रूट आहे आणि दुसरा खोपोली पाली हा एक रूट आहे. सो आम्ही बाईकने जाणार होतो तर आम्ही प्रेफर केलं की आम्ही खोपोली पेन मार्गे जाऊ. तुम्हाला खंडाळ्यानंतर बाईकने जाण्यासाठी ओल्ड मुंबई पुणे हायवेला जाण्यासाठी तुम्हाला एक लेफ्ट साईडला शॉर्टकट असतो, तो प्रिफर करा, कारण बाईक्स ज्या आहेत त्या एक्सप्रेस हायवेला अलाउड नाही आहेत. आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की खोपोलीनंतर खोपोली पेन मार्गे आम्ही जाऊ. पण पाली म्हटल्यानंतर बायकोने हट्ट केला की पालीच्या गणपती दर्शनाला जाऊया. पण माझं असं ऐकण्यात होतं की अष्टविनायकाचं दर्शन हे एकदम आठ गणपतींसकट करायचं असतं, एक दोन गणपती तुम्ही कराल आणि बाकीचे राहू द्याल असं नाही. आणि तीच गोष्ट मी तिला समजवली आणि त्यानंतर आम्ही खोपोली पेन रूट हा टाकला गुगल मॅपला आणि आम्ही निघालो. पण जवळजवळ तास दीड तास गाडी चालवल्यानंतर ज्यावेळेस आम्ही एका गावामध्ये एंट्री केली त्यावेळेस मला कळलं की मी गुगल मॅपमध्ये चेक केलं तर मला कळलं की आम्ही पाली गावात आलो होतो. सो हो, जसं तुम्हाला शॉक बसला तसंच त्यावेळेस आम्ही शॉकमध्ये होतो, कारण गुगल मॅपप्रमाणेच गाडी ही चालत होती खोपोली पेन मार्गे आणि अचानकपणे आम्ही पालीला आलो होतो. कदाचित गणपती बाप्पाची ही तीच इच्छा असावी की आम्ही पालीला गणपतीच्या दर्शनासाठी जावं. आणि त्यातल्या त्यात अजून एक इंस इंटरेस्टिंग गोष्ट अशी की त्या त्या दिवशी संकष्ट चतुर्थीचा दिवस होता आणि कदाचित गणपती बाप्पाचीच ती इच्छा असावी आणि आम्हाला शांततेत दर्शन झालं. मंदिराच्या गाभाऱ्यात आम्ही बराच वेळ बसलो. खूप सकारात्मक पॉझिटिव्ह वाईब अशी ती होती. आणि मग दर्शन केल्यानंतर थोडं पेटपूजा केल्यानंतर आम्ही पुन्हा किहीमसाठी निघालो. मग पुढे पालीहून किहीमला आलो. किहीमच्या अलीकडे अलिबाग अकरा किलोमीटर आणि किहीम नऊ किलोमीटर असताना एक फाटा लागतो. तिथे आम्ही थोडा रेस्ट घेतला आणि त्या दरम्यान आम्ही बघितलं की तिथे जे फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्सचे जे स्टॉल होते तिथनं माकडं जे आहेत ते त्यांचे फ्रूट्स व्हेजिटेबल चोरी करून झाडावर जात होते. सो आम्हीही थोडी केळी घेतली आणि त्या माकडांना दिली आणि तिथनं परत आम्ही किहीमसाठी निघालो.
पुढे मग किहीममध्ये एंट्री केल्यानंतर मी बघितलं की तिथे एक क्रिकेटची एक ग्रुप मॅच चालू होती, लीग मॅच चालू होती. आणि ज्याप्रमाणे मला क्रिकेटचं वेड आहे, मी कंट्रोल नाही करू शकलो आणि मी तिथेच बराच वेळ गाडीत थांबवून थोडा रेस्टही घेतला आणि क्रिकेटचा आनंदही घेतला. तिथले लोक खास करून क्रिकेटला खूप वाव देतात, कारण नुसतं खेळायचं म्हणून खेळत नाहीत ते, तर त्यांना थोडा पॅशन पण असतो की ती ट्रॉफी, तो कप जिंकायचा आहे. प्रत्येक घरात कोणत्या ना कोणत्या खेळाशी रिलेटेड ट्रॉफीज किंवा मेडल्स हे असतात आणि ते लोक खूप इंटरेस्टिंगली कोणताही वादविवाद न करता खूप शांतपणे आणि खूप आनंदाने क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटतात. आणि तेच मी बघितलं की खूप आनंदाने ते क्रिकेट खेळत होते. खास करून मला हा जो शॉट आहे हा मला खूप आवडला, कारण तो directly six out of the ground होता. पुढे आम्ही रूम वगैरे करून थोडं फ्रेश होऊन बीचवर बीचचा आनंद घेण्यासाठी आलो होतो. खूप शांतता होती, खूप शांत आणि खूप आल्हाददायक वाटलं. आणि नंतर मग आम्ही बीचवर थोडा वेळ टाईमपास करून, थोडं फोटोशूट करून नंतर आम्ही पुन्हा रूमवर गेलो.
One at Kihim beach. Next video मी लवकरच घेऊन येणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज केल्या आहेत आणि बाकीच्या बीचेस पण ज्या जवळच्या बीचेस आहेत किहीमपासनं त्याही मी एक्सप्लोर केलेल्या आहे. त्यांचे व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. किहीम बीचला राहण्याची आणि खाण्याची जी काही सोय आहे त्या रिगार्डिंग कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. सो नेक्स्ट टाईम जर तुम्ही व्हिजिट कराल तर तुम्ही तुम्हाला ते सोपं पडेल. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
Amazing!